मम्मा, आज तुझी मु- तुझी मुलगी खूप मोठ्या लेवलला गेलेली आहे.
का ग, काय झालं का?
आज मी डायमंड लेवल अचीव केलंय आणि आज मी खूप श्रीमंत झाले. माझे आत्ता कालचा चेक आहे दीड करोड रुपयाचा. माझ्याकडं चार मी बीएमडब्ल्यू घेतल्यात, चार जॅगवार घेतल्यात आहे, तीन मर्सिडीज घेतल्यात आहे आणि आता जस्ट मी एरोप्लेनची बुकिंग करून आले. आता एरोप्लेन येतच असेल.
बाई, ही साडी तर मी दिलेली ग तुला गेल्या वर्षीच्या पंचमीला.
हो मग हो, तूच दिलेली साडी आहे, कारण मी नवीन साड्यांचं माझं आता एक मी फॅक्टरी टाकली, मिल टाकली आहे ना माझ्या नवीन साड्यांची. तर आता तिथे माझ्या साड्या आणखी बनायला सुरू आहेत. मी अशा हलक्या सलक्या साड्या इथून पुढे तर घालणारच नाही ना. आता त्या म्हणजे हँड वर्कनी, म्हणजे स्वतःच्या हाताने माझ्या शंभर बाया साडी बनवतात एक साडी, आणि ती झाल्यानंतर मी घालणार.
मला नको बरं काय खोटं बोलू. कुठं ठुले ते पैसे दाखव बरं मला.
दाखवायचीच कशाला, माझ्या अकाउंट बॅलन्स चेक करू करून दाखवते. ही वॉच कितीची? दोन करोडची, दोन करोडची वॉच आहे. मी असं जमिनीवर चलत येत पण नाही, पण म्हटलं तुला एकदा भेटून जावा.
हा,
नंतर मला तिकडं आता मुंबईला सेमिनार आहे ना, दिल्ली बॉम्बे अशा ठिकाणी माझे सेमिनार्स वगैरे असतात, तर मला तिकडे जावं लागतं. म्हणलं तुला एकदा भेटून जावा म्हणून. तुला माहित आहे का माझ्या इतकं श्रीमंत?
भेटून जाय ना. न बाई, मला इथंच बरं आहे आपलं.
अगं तू पण बीएमडब्ल्यू मध्ये, तुला वाटत नाही का मी माझी स्वतःची बीएमडब्ल्यू घ्यावा? तशा माझ्या चार पाच
जाऊ दे, तुझ्या तुझ्याकडे आहेत ना, तुझ्यात बघत जाईन येता जाता आपल्या.
तशा माझ्या चार माझ्या चार पाच बीएमडब्ल्यू आहेत, त्यातली मी तुला एक देईलच, पण तरीही तुला स्वतःची बीएमडब्ल्यू नकोय का? तुला कवर ह्या असल्या कशा कोंबड्या वरडत होत्या, कवर ह्या कोंबड्याचं शेण काढायचंय, त्या शेळ्याचा गु काढायचाय, तुझं त्याच्यावरच जीव आहे.
बाई, अंडे देत्यात त्या, करड देत्यात शेळ्या.
तुला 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 व्हायचंय का मोठं व्हायचंय? तुला श्रीमंत व्हायचंय का?
काय करावं लागेल त्याला?
तुला काही नाही, तुला फक्त दहा हजार रुपये भरायचे ते.
आधी दहा हजार रुपये तुला द्या आणि पुन्हा श्रीमंत व्हा.
हा,
मग ते ह्या इथं शेळ्या करड कोंबड्या सांभाळायला बऱ्या ना.
मग तुला दिल्ली, बॉम्बे, युरोप अशा ठिकाणी जायला भेटेल का कधी?
जाऊ दे न ते तुम्ही जाऊ दे,
आता मी मी तर चालले बघ, आता माझा फ्लाईटचा टाइमच झालाय, पण माझी आता सेल्फ माझी स्वतःची फ्लाईट यायला लागली आहे ना, आता त्याच्यासाठी ते क्लायंटला घालावं लागेल आता दुसऱ्या.
तू तुपली जा आणि ती तिकडं घाल गाडीला कशाला. मी आपल्या शेळ्या सांभाळते, कोंबड्या अंडे देत्यात आणि आपलं बरं आहे.
तू गरीब ती गरीबच राहा. त्या अंड्या आणि शेळ्या आणि ते जनावर ते वाघारू काय बाई,
आणि ते म्हशी साहेबीन माझी रानातलं काम तेच बरं आहे बाई, तेच बरं आहे आपलं.
साहेबीन ते रान बाई. तू लईच बरं. तुला काही पैसे वगैरे पाहिजेत का?
नग तुझं तुझं भागलं तरी बाद झालं.
चार पाच करोड तू
माझ्या कुठं आता मला काय द्यायची गरज लागायची नाही का तुला?
मला माझ्या माझा मोबाईल आहे का, ह्याला कनेक्ट कनेक्ट असतो, तसली वॉच ही ना, देव दोन करोड रुपयाची.
बर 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 बर.
आता तू काय कर, फक्त काय कर, थोडं ज्वारीचं पीठ दे आणि थोडं गव्हाचं पीठ.
ते नाही का भेटत कुठं?
नाही ते म्हणजे आता कसं ना, मला फाईव्ह स्टार सेवन स्टार हॉटेलमध्ये जेवायला असतंय, पण तरी मी असं म्हणजे मेंटेन राहण्यासाठी घरचंच खाते ना, तर थोडं दे आणि मग मी माझ्या बीएमडब्ल्यू मध्ये बसून जाते.
हम्म हम्म बर बर बर.
हा नाही नाही पुन्हा ए तू शांत बस, वापस द्यायचाय तो हार बाळा, वीस रुपयाचा हार आहे, येडाय काय करू तू?
पुन्हा तर नाही काय गरज लागायची काय द्यायची? ह्याला बी एखादी बाई ठेवून सांभाळायला.
हो हो ते बाई आहेत, चार बाई आहेत त्याला सांभाळायला, पण माझा त्यांच्यावर विश्वास नाही ना, तुझ्यावर विश्वास आहे म्हणून तू सांभाळीत जा त्याला.
हम्म. हम्म.
चल मी निघते, माझ्या फ्लाईटचा टाइम झालाय. ओके हॅलो, या या, I just I just coming.
बर बर.
Yes yes. B M W घेऊन येत आहे का? हो हो, ओके ओके, या.
खरं बोलती का खोटं बोलती काय माहिती बाई. मला फसवा येते तीनदा तीनदा, दहा हजार दिन, दहा हजार दे.
Yes yes yes.
चल बाबा शिव, आपलं आपल्या कोंबड्या सोडू, अंडे बघू, चल. तिचं काय नका नादी लागायचं हिच्या.